गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचे जग या प्रकरणातील दहशतवाद हा मुद्दा अभ्यासणार आहोत. दहशतवाद ही संकल्पना काय आपल्याला नवीन नाही पा. आपण बरेच दिवस झाले, बरेच वर्ष झाले या समस्येशी लढतोय. फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग आज दहशतवादाचा सामना करते पा. या ठिकाणी तुम्हाला एक चित्र दिलं आहे. या चित्रामध्ये स्पष्ट आहे की जेव्हा अमेरिकेवर अकरा सप्टेंबर दोन हजार एक या दिवशी ओसामा बिन लादेन या दहशतवाद्यानं जागतिक वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती जो हल्ला केला त्या हल्ल्याचं हे चित्र आहे पहा. जवळपास पाच हजारांपेक्षाही जास्त लोक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले होते. तर दहशतवाद ही संकल्पना या ठिकाणी आज आपण अभ्यासणार आहोत. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी झालेल्या न्यूयॉर्क ट्रेड सेंटर आणि वॉशिंग्टन डी सीमधील पेंटागनवरील हल्ल्याने, जो नऊ अकराचा हल्ला म्हणून देखील ओळखला जातो, तर या हल्ल्याने दहशतवादाचे एक नवे रूप जगासमोर आले. दहशतवादाची संकल्पना तशी जुनी आहे. समाजात भीती निर्माण करून राजकीय, धार्मिक आणि वैचारिक उद्दिष्टे पूर्ण करण्याच्या हेतूने चालवलेला हिंसाचार किंवा निर्माण केलेला धाक म्हणजे दहशतवाद होय. साधारणपणे सरकारी संस्था आणि अधिकारी यांना प्रामुख्याने लक्ष्य केले जाते. या ठिकाणी पहा, दहशतवादाची एक व्याख्या या ठिकाणी आलेली आहे पहा की समाजामध्ये भीती निर्माण करून राजकीय, धार्मिक आणि वैचारिक उद्दिष्टे पूर्ण करण्याच्या हेतूने चालवलेला हिंसाचार किंवा निर्माण केलेला धाक म्हणजे दहशतवाद होय. अशा पद्धतीने लोकांना धाक दाखवून शासनाच्या मनामध्ये, जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून या ठिकाणी दहशतवाद निर्माण केला जातो आणि आपले उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न केला जातो, त्याला आपण दहशतवाद असं म्हणतो. एकोणीसशे बहात्तरमध्ये म्युनिक येथे इस्रायलच्या ऑलिम्पिक संघावर पॅलेस्टिनी दहशतवाद्यांनी केलेला हल्ला आधुनिक दहशतवादाचे पहिले उदाहरण म्हणता येईल. एकोणीसशे बहात्तरमध्ये म्युनिक या शहरामध्ये ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या म्युनिक या ठिकाणी जेव्हा इस्रायलच्या ऑलिम्पिक संघावरती पॅलेस्टाईनच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला तर हा पहिला हल्ला आहे. हे आधुनिक दहशतवादाचं पहिलं उदाहरण आहे असं आपण त्याला म्हणू शकतो.